आता जय महाराष्ट्र. आता आमच्या धान तीन महिन्याच्या झा साडेतीन महिन्याच्या झाला असून त्याच्यावर वर आता कीटकनाशकाची फवारणी सुरू आहे, कारण की तो आता धान पोटऱ्यावर आहे. येत्या आठ दिवसात तो पूर्णपणे निसवणार आहे. त्यामुळे त्याला कीटकनाशक म्हणजे अळी, तुडतुडा, पोटॅश आणि मच्छरसाठी औषधी देणे जरुरी आहे. त्यामुळे आता आम्ही त्याच्यावर कीटकनाशकाची फवारणी देत आहोत आणि फवारणी झाल्यानंतर येत्या आठ दिवसात धान पूर्णपणे निसवणार आहे, पूर्णपणे निसवणार आहे. आता आपण याच्यावर प्रघात अळीसाठी वापरला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माझ्या धानाच्या बांधावर असून आता आपले धान जवळपास साडेतीन महिन्याचे पूर्ण झाले आहे आणि ते धान आता पूर्णपणे गर्भावर आले आहे. गर्भावर आले त्यामुळे आता अळी, मच्छर, करपा यांचा प्रादुर्भाव नाही झाल्या पाहिजे. त्यासाठी आपण आता याच्यावर कीटकनाशकाची फवारणी केली. कीटकनाशकामध्ये मच्छरसाठी मच्छर, अळी आणि करपा, त्यामध्ये आता आपण अळीसाठी प्रघातही वापरली आहे, मच्छरसाठी धमाल वापरली आहे आणि करप्यासाठी इंडोकॅप वापरली आहे. आणि आज आपण पूर्णपणे पूर्ण धानाची आपण आपली फवारणी करून घेतली आहे आणि आता फवारणी झाली. आता येत्या आठ दिवसात आपला धान पूर्णपणे बाहेर निघणार आहे, म्हणजे निसवणार आहे. आणि एकदा धान निसवल्यापासून क्रिया म्हणजे आपल्या जवळपास आता आठ तारीख आहे, पंधरा तारखेपासून आपला धान पूर्णपणे निसवणी सुरू होईल आणि हे निसव्याची क्रिया पंधरा दिवस चालते आणि तिथून पंधरा दिवस धान कापणीला, म्हणजे आता जवळपास आपल्या धानाला धान कापणीसाठी सव्वा महिना पूर्णपणे वेळ आहे. त्यामुळे आता आपण फवारणी करून घेतली हे पहिली आणि आता इथून पंधरा दिवसाने लगेच आपण पुन्हा लष्करी अळी आणि मच्छरसाठी दुसरी फवारणी करणार आणि त्यामुळे आपला धान पूर्णपणे सुरक्षित होईल आणि आपल्या फसलमध्ये पण वाढ होणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आता जे भारी धान आहेत, भारी धान जे आहे एकशे पन्नास दिवसाचे धान आहेत, एकशे पन्नास, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस ते एकशे पस्तीस दिवस जे भारी धानाचे आहेत त्यांची फवारणी करणे आता खूपच अगत्याचे आहे, कारण येत्या पंधरा दिवसात ते धान पूर्णपणे निसवणार आहेत.
आणि या ऑक्टोबरमध्येच पूर्णपणे टोला पण माळ मारणार आहे आणि लगेच ऑक्टोबर आटोपल्यानंतर धान पिवळा पडायला सुरुवात होईल आणि पंधरा नोव्हेंबरपर्यंत हा धान कापणीसाठी उपलब्ध होईल. त्यामुळे सर्व शेतकरी बंधूने आता ही फवारणी वेळेवर करून घ्यावी आणि ही फवारणी जर वेळेवर जर झाली तर दुसरी फवारणी वीस ते पंचवीस तारखेपर्यंत पुन्हा करता येईल. त्यामुळे आपल्या फसलमध्ये परिपूर्ण भक्कम वाढ होईल.